बुधवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सिन्नर पोलीस स्टेशनला अत्यंत महत्त्वाचे समजले जाणारे आयएसओ मानांकन प्राप्त झाले. नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते सिन्नर पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांना प्रमाणपत्र प्रदान करून गौरवण्यात आले. याबद्दल सिन्नरकरांनी देखील पोलीस निरीक्षक देशमुख यांना शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आले.
सिन्नर पोलीस स्टेशनला नुकतेच म्हणजे भारताच्या स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्ट रोजी आयएसओ मानांकन प्राप्त झाले. या मानांकनाचे प्रमाणपत्र पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते प्रदान करण्यात येऊन गौरवण्यात आले. याबद्दल सिन्नरचे पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांसह अप्पर पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड, उपअधीक्षक माधव पडिले यांचे अभिनंदन करण्यासाठी सिन्नरमधील प्रतिष्ठित व्यक्तींनी सिन्नर पोलीस स्टेशनला भेट देऊन शुभेच्छा सत्कार केला. यावेळी प्रामुख्याने महेश नाईक, जयंत आव्हाड, राजाराम मुरकुटे, नामदेव लोंढे, सुनील नाईक, शेखर चोथवे, शंकर आव्हाड, रामेश्वर कोकाटे, विनायक सांगळे, बापू गोजरे, सोपान लोणारे, दिलीप खेडलेकर, बाळासाहेब सोनवणे, वैभव मुत्रक, गणेश शिंदे आदी उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी शंतनू कोरडे.